चूल आणि मूल यातून बाहेर पडून आज कित्येक महिला स्वतंत्रपणे स्वतःचा व्यवसाय, सेवा किंवा उद्योग सांभाळत आहेत. कोणत्याही आव्हानांना त्या अत्यंत सक्षमपणे सामोऱ्या जात आहेत. 8 मार्च या महिला दिनानिमित्त अशाच काही कर्तृत्ववान स्त्रियांची समाजाला ओळख व्हावी, त्यांच्यातर्फे समाजाला चांगला संदेश जावा या हेतूने स्त्रियांना आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित करत आहोत. आजच्या आपल्या पाहुणे आहेत आणि इन्स्पायर अकॅडमीच्या संचालिका सौ Varsha Sankpal. मॅडम नमस्ते, सिटी न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
नमस्ते.
मॅडम, आपण अगोदर तुमचा परिचय द्या आणि जे सध्या तुम्ही काम करत आहात याच्याबद्दल आम्हाला माहिती सांगा.
नमस्कार, मी Varsha Sankpal, इन्स्पायर अकॅडमी kolhapur संचालिका. साधारण माझं शिक्षण आहे ग्रॅज्युएशन, सायन्स ग्रॅज्युएशन आहे. आफ्टर वयाच्या 40 नंतर मी बिझनेसमध्ये पडले आणि डायरेक्ट शिक्षण क्षेत्राशी निगडीत हा माझा बिझनेस आहे. तर स्वतःची अकॅडमी आहे जी kolhapur मध्ये 2018पासून कार्यरत आहे. IIT, JEE, NEET आणि इतर काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ज्या असतील त्या रिलेटेड माझी ही अकॅडमी आहे. 8वीपासून 12वीपर्यंतच्या सर्व मुलांना कोचिंग देण्याचं काम आम्ही ह्या माध्यमातून करतो. त्याच्यानंतर महिलांसाठी जे काही आहे तेही थोडीशी पार्श्वभूमी माझी आहे की महिला सक्षमीकरणावर जास्तीत जास्त भर देऊन.
सुरुवातीला तुम्ही सांगा की ही अकॅडमी काढायची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
असं काही माझ्या स्वप्नातही नव्हतं की मी काहीतरी बिझनेस करेन.
ओके.
कोइन्सिडन्स म्हणावा लागेल किंवा मी माझ्या मुलांना घडवण्यात इथपर्यंत पोचले, प्रवासापर्यंत. ज्यावेळी मी माझी मुलगी 10th pass out 11th 12thला जाणार होती तेव्हाच लक्षात आलं की आपण प्रॉपर कोचिंग जे 8, 9, 10thला द्यायला पाहिजे ते दिलं गेलेलं नाही.
Okay.
नुसतंच रट्टा मारणे, मार्क्स ओरिएंटेड, 10वीला मार्क्स जास्त पडायला पाहिजेत, 90 अबाव पडायला पाहिजे, 95 अबाव पडायला पाहिजे.
Okay.
हे जे काही आमचे ॲज अ पालक म्हणून अपेक्षा मुलांच्याकडून होत्या त्या त्या पद्धतीनं आम्ही तो सराव करत गेलो आणि मार्क्सच्याच पाठीमागं धावत गेलो. आणि नंतर 11वीला ज्यावेळी सायन्समध्ये त्यांना प्रवेश घेतला त्यावेळी लक्षात आलं की सायन्स इतकंही सोपं नाही आहे की जे 10वीपर्यंत आपण शिकलो त्या हा 10% part पण नाही आहे त्यामधला.
Okay. Okay.
मग विचार केला की काहीतरी आपण कमी पडतोय ह्यामध्ये गोष्टीत.
ओके.
मग तेव्हा त्यातला थोडासा स्टडी केला आणि मग ते प्रॉपर कोचिंग कसं द्यायचं ह्याच्यावर मी स्वतःच्या मुलांच्यासाठी धडपडले. मग त्यातून एक लक्षात आलं की जो काय महाराष्ट्राने नेमून दिलेला सिलेबस आहे तो प्रॉपर स्टेट बोर्ड आहे आणि ह्या मुलांना आता ज्या एक्झाम द्यायच्या आहेत त्या सेंट्रलाइज्ड द्यायच्या आहेत.
ओके.
त्यामुळे सेंट्रलाइज्डचा अभ्यास आपण 8वी 9वी 10वीला काही केलाच नाही. मग आमच्या मुलांना प्रत्येक वेळी CBSEला घालायला पाहिजे होतं, ती कपॅसिटी प्रत्येक सर्वसामान्य लोकांची नाही आहे.
असेल असं नाही.
त्यामुळे आम्ही स्टेट बोर्डमधूनच मुलांना शिकवलं. आणि दिक्कत इथं आली की 11th 12thला सायन्स शिकताना हा प्रॉब्लेम
आला.
मग हळूहळू कोचिंग लावले सगळे kolhapur मध्ये जे अवेलेबल होते ते, पण तिथंही लक्षात आलं की प्रॉपर बोर्ड लेवलच घेतली जाते. आणि मग त्यातून मग माझ्या मुलगीला काहीतरी वेगळं करायचं होतं. मग काय करायचं, मग काही टीचर्स आम्ही जे well educated IIT pass out ह्यांना बोलवून आम्ही चालू केलं तिच्यासाठी कोचिंग. पण हे एका मुलगीसाठी मग बरीचशी मुलं अशी आहेत जी ह्यापासून वंचित आहेत, मग ह्यांना पण द्यायला पाहिजे.
ओके.
मग काही ग्रुप केले आम्ही आणि ग्रुपला आपल्या आपल्या पाल्यांना शिकवण्यासाठी ही टीम आम्ही पुण्यावरून बोलवली आणि आमचं कोचिंग स्टार्ट केलं.
याला kolhapur पॅटर्न असं म्हणता येईल का?
मग त्यामधून पहिला स्टार्ट केला, 4-5 ॲडमिशन झाली. लोकांना एक आम्ही स्वतः मी kolhapur ची असल्यामुळे तो एक विश्वास बसला की बाबा हाय मॅडम काहीतरी करू शकतात. आणि मग ॲडमिशन चालू झालं. ॲडमिशन चालू झाल्यानंतर आम्हालाही कॉन्फिडन्स आला की आपण आता बेटर द्यायचं यांना.
बरोबर.
आणि बेटर देण्यातच 2 वर्ष प्रवास छान गेला. आणि त्यातून पहिला IIT student आमच्यातून बाहेर पडला, जो स्टुडंट 2031 रँक ऑल ओव्हर इंडिया होती. मॅडम, आत्तापर्यंतच्या kolhapur मधला 2031 रँक हा पहिला स्टुडंट आहे जो की इन्स्पायर अकॅडमीतून तयार झालेला.
ओके. ओके.
कारण याच्या आधी एखादा जायचा, क्वचित जायचा मुलगा, पण त्याचं कोचिंग जे असायचं ते आउट ऑफ स्टेट किंवा पुणे बॉम्बेसारख्या मेट्रोपॉलिटन सिटीतनी असायचं.
हां. महाराष्ट्र, दिल्ली वगैरे.
मग हे लक्षात आल्यानंतर मग मला पण अभिमान वाटला की kolhapur मधून आम्ही 2000 रँक काढतोय ऑल ओव्हर इंडिया, जिथं 10 ते 12 लाख मुलं बसतात आणि त्यातून 2000 रँक काढणं इतकं सोपं नव्हतं आमच्यासाठी.
मोठी गोष्ट आहे. होय.
तर एक खूप मोठा कॉन्फिडन्स आला. आणि त्याच वर्षी आमचं नीटला साधारण 720 मार्काच्या एक्झाममध्ये नीटला 620 मार्काचा हायेस्ट आला, जो kolhapur मध्ये टॉप होता.
ओके. ओके.
आणि दोन्हीही त्यामुळं kolhapur चीच मुलं जर मी रँकमध्ये आणत असेल तर माझा हा पॅटर्न kolhapur पॅटर्नच ठरला.
मग हाच kolhapur पॅटर्न आपल्याला बोलता येईल ना? ओके. खूप छान.
मग तुमच्या क्लासचं वैशिष्ट्य काय आहे असं म्हणजे?
वैशिष्ट्य म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं की kolhapur मधून IIT घडला.
ओके.
कुठल्याही अकॅडमीत मला नाव नाही घ्यायचं आहे, पण kolhapur मध्ये पहिला IIT घडवणारी संस्था ही इन्स्पायर, हेच वैशिष्ट्य आहे.
तुमची इन्स्पायर अकॅडमी. ओके.
आणि आत्तापर्यंत माझ्या प्रवासात साधारण 40 ते 45 मुलं IIT selection आहे.
आणि आणखी असं आहे की आता तुम्ही ज्या व्यवसायामध्ये आहात तिथे जवळजवळ जेंट्स आहेत सगळे, बरोबर? मग तुम्ही ह्या व्यवसाय करताना काय तुम्हाला अशी आव्हानं आली, काही संकटं आली किंवा काही प्रसंग असे असतात की हे सोडून द्यावं, नको असं हे करायला, असं कधी वाटलं का तुम्हाला?
म्हणजे प्रत्येक दिवस हा वेगळा येतो माझ्यासाठी.
ओके.
प्रत्येक म्हणजे जसं मी घरातून ठरवून येते की बाबा हा आज दिवस छान जाईल, पण प्रत्येक दिवशी आव्हानं वेगवेगळी असतात.
ओके.
म्हणजे काही आव्हानं अशी असतात की ते आमच्या कपॅसिटीच्या बाहेर असतात, पण त्याला सामोरं आम्ही जातो किंवा त्याचं सोल्युशन काढतो.
मग त्यावेळेला तुम्ही काय, अशी काही उदाहरण आहे का की आता तुम्हाला हा प्रसंग आला?
ह्यामध्ये अशी काही उदाहरणं आहेत. काही अकॅडमीजनी आमचे होल्डिंग्स म्हणजे ब्रेक केले, फाडून टाकले.
ओके.
त्याच्यानंतर म्युन्सिपाल्टीला तक्रारी केल्या. म्हणजे नवे नवे ब्रँड आहेत बाहेरचे, तेही त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
हां.
का तर लेडीज आहेत त्यामुळे असेल कदाचित, पण त्यालाही आम्ही काय डगमगलो नाही.
ओके. हां.
शेवटी kolhapur जसं धाडसानं प्रत्येक गोष्ट kolhapur च्या लेडीजनं केलेली आहे, तिथं मी स्ट्रॉंग राहिले.
kolhapur आहे.
म्हणजे कोणालाही ह्याचा फायदा उठवू नाही दिला की बाबा मी माझं काम करते आणि ते ऑनेस्टली करते, मग तुम्ही त्याच्यात इंटरफेअर नाही करायचं.
ओके. ओके.
कोणी बाहेरून येऊन माझ्या kolhapur मध्ये इंटरफेअर नाही करायचं. मी माझ्या कामाशी मतलब, तुम्ही या तुमचे बिझनेस करा, पण माझं एक वैशिष्ट्य आहे, मी माझा बिझनेस प्रामाणिक करते, बस इतकंच.
ओके. क्लासचं जे फ्युचर आहे ह्याच्याविषयी काय?
प्रगती आता ही माझी प्रगतीच आहे. मी 300 स्क्वेअर फुटातून आज 4,000 ते 5,000 स्क्वेअर फुटात माझं स्थलांतर करून मी मोठी अकॅडमी निर्माण केली.
हां. ओके.
ह्यातून 30-40 IITs बाहेर पडले, डॉक्टर्स बाहेर पडले. ही माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
ओके.
इथून पुढेही हा रेशो वाढत राहील प्रत्येक वर्षाला. हेच ध्येय ठेवून मी ह्या अकॅडमी रन करणार आहोत.
अच्छा.
चांगल्या पद्धतीने अजून काय त्यात मुलांना देता येईल, ह्यामध्ये जास्तीत जास्त मुलं kolhapur मधून IITला कशी जातील, नीट कशी क्रॅक करता येईल, त्यातले वेगवेगळे प्रयोग आपल्याला साधता येतील, वेगवेगळे कन्सेप्ट त्यांना आपण देऊ शकतो.
ओके.
त्याच्यानंतर 8वी 9वी 10वीला जी काही मुलं आता आम्ही बघतो सध्या फेस करतोय की मोबाईल ॲडिक्शन आहे त्यांच्याकडे, स्पोर्ट्समध्ये नाहीच जात आहेत आणि TV ह्या अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये ती इन्व्हॉल्व्ह होत निघालेत, ती थोडीशी कमी करून लॉजिक डेव्हलप करणे, त्यांचं मेंटल ॲबिलिटी स्ट्रॉंग करणे, ह्याच्यावर जास्त भर दिला जाईल.
ओके. Confidence.
Confidence level, skill development, कारण स्किल असल्याशिवाय तुम्ही आता समजा आणि 10 वर्षांनी AIचं जग येणार आहे, मग त्यावेळी तुमच्याकडे स्किल हा जे स्किल असेल तरच तो टिकणार आहे.
होय. सुरुवात झाली आता.
मग दहावीपर्यंतचे जे काही आमचे रट्टा मारून 95, 98 काढलेले असतात ते कुठंतरी त्याचं लॉजिक स्ट्रॉंग करून काढले तर बरं होतील, ह्यावर जास्त भर दिला जाईल.
पुढे जाऊन कमी पडतात. 20-25 बायकांना जो तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला आहे तो कशाच्या माध्यमातून दिला आहे, ह्या थोडंसं समाजसेवेबद्दल सांगा.
हां, ज्यावेळी प्रत्येक महिलेला आपल्याकडं चार पैसे असावेत असं वाटतं, मग पैसे काय मी नवऱ्याकडे मागूनही घेऊ शकत होते, पण तसं नाही करता माझे हक्काचे पैसे किंवा माझं स्वतःचं अर्निंग काहीतरी आहे असं वाटतं. मग मला ती संधी मिळाली वयाच्या 40व्या वर्षी आणि 40व्या वर्षी मी education संस्था काढली आणि त्यातून जे काय मिळणारं अर्निंग होतं ते काही घरी न देता मी स्वतः समाज करण्याची आवड असल्यामुळं थोडंसं त्यात डेव्हलप करायचं ठरवलं आणि ते जे काय अर्निंग होतं त्याचे मी साधे गारमेंटचे मशीन घेतले की जे करून महिलांना एखाद्या आपल्याला देता येतील, त्याच्यावर रोजगार देता येतील, असे एक साधारण 50 मशीन आपण घेतलेले आहेत.
ओके, not late. रोजगार देता येते. ओके.
आणि 50 मशीनवर मग तो आमचा छोटासा बिझनेस गारमेंटचा आहे.
याने एक महिला काय करू शकते ह्याचं उदाहरण सकपाळ मॅडम आहेत. त्या आल्या आपल्या स्टुडिओमध्ये आणि त्यांनी अत्यंत सखोलपणे क्लासची माहिती दिली. त्या जे वेगळं समाजकार्य त्यांचं चालू आहे त्याच्याबद्दलही त्यांनी त्या बोलल्या आणि समाजाला त्याचा उपयोग होतोय. मॅडम इथं आल्याबद्दल आपण त्यांचे धन्यवाद मानूया. धन्यवाद.
धन्यवाद.